केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत अनेकांनी केले शिवसेनेमध्ये प्रवेश. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपरिषदेच्या निवडणुका जिंकण्यासाठी कामाला लागा, कार्यकर्त्यांना केले आवाहन. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकविण्यासाठी शिवसैनिकांनी केंद्र आणि राज्याच्या योजना जनतेपर्यंत पोचवा, असे आवाहन केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. बुलढाणा जिल्ह्यातील मासोळी येथे शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांनी त्यांच्या गळ्यात शिवसेनेचा भगवा दुपट्टा टाकून त्यांचा अधिकृत शिवसेनेत पक्षप्रवेश करून घेतला. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य अशा शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत यावेळी पक्षप्रवेश केला. यावेळी बोलताना केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की, शिवसेनेने कार्यकर्त्यांना नेहमीच न्याय देण्याची भूमिका केली आहे. शिवसेनेचा कार्यकर्ता हा आमदार, खासदार, मंत्री बनलाय. अनेक नेते घडविण्याचे काम हे शिवसेना संघटनेने केले आहे. शिवसेना ही हिंदुत्ववादी संघटना होती, तेव्हापासून आपणही शिवसेनेमध्ये काम करत आहोत. 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे सूत्र घेऊन शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काम करत आहे.
शिवसेनेचं संघटनेचं रूपांतर राजकीय पक्षामध्ये झालं 1990ला. धनुष्यबाण निशाणी त्यावेळेस मिळाली आणि मी माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक 1990ची विधानसभा लढली. आपण चांगली कामं करत राहिलो, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो, लोकांच्या अडीअडचणीला आपण कामी पडलो तर लोक आपल्याला डोकं घेतात. खुर्च्या, राजकारणातल्या खुर्च्या ह्या आपल्या भोवती फिरत असतात.